चला, जय हिंद विद्यार्थी मित्रांनो. आवाज वगैरे व्यवस्थित येतोय का सांगा. चला, खूप दिवसानंतर आपण यूट्यूब या प्लॅटफॉर्मवरती लाईव्ह आलेलो आहोत. मध्यंतरी काही कारणामुळे आपण हे सेशन थांबवलं होतं, परंतु मित्रांनो यानंतर आपण रेग्युलर लाईव्ह येणार आहोत. पोलीस भरती दोन हजार सव्वीससाठी आपण तयार आहोत आणि या यूट्यूब चॅनलवरती आपण वेगवेगळ्या विषयांचे सेमिनार त्या ठिकाणी घेणार आहोत आणि रेग्युलर आपण लेक्चर्स या यूट्यूब चॅनलवरती घेतोय मित्रांनो. तर आजच्या लेक्चरमध्ये चला, रुपाली ठोंबरे गुड इव्हिनिंग. चला पटापट लाईव्ह यायचं आहे. आता जे लाईव्ह असतील त्यांनी आपली लिंक शेअर करायची आहे. आजच्या लेक्चरमध्ये मित्रांनो आपण मराठीचे प्रश्न बघणार आहोत. तर पटापट जे लाईव्ह असतील त्यांनी आपली लिंक शेअर करून द्या आणि वेळ वाया न घालवता आपण मित्रांनो सुरू करूयात. पहिला प्रश्न, आता हा संपूर्ण पेपर आहे, याच्यामधले आपण आज फक्त मराठीचेच प्रश्न बघणार आहोत. चला, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे, व्यवस्थित दिसतंय की एकदा मला सांगायचं आहे. चला बघा, पहिला प्रश्न तुमच्या समोर आहे. खालील पर्यायातून खालील पर्यायातून कठोर व्यंजन ओळखायचं आहे. आपण वर्णमाला शिकलोय, वर्णमालेमध्ये आपण कठोर व्यंजन, मृदू व्यंजन, अनुनासिक व्यंजन, अर्धस्वर, त्यानंतर उष्मे, त्यानंतर महाप्राण, त्यानंतर द्रविडियन असे व्यंजनाचे उपप्रकार आपण पाहिलेले आहेत. तर त्यामध्ये तुम्हाला कठोर व्यंजन विचारलं मित्रांनो, ग घ च ब. तर ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी पटकन त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये उत्तर सांगायचं आहे. ग घ च आणि ब याच्यापैकी उत्तर एकदा येऊन जाऊ द्या कमेंट बॉक्समध्ये मित्रांनो. चला, काही हरकत नाही. याचं जे उत्तर आहे च आहे. आता त्याच्या वरती उपप्रश्न तुम्हाला मी विचारतो की आपल्या वर्णमालेमध्ये एकूण कठोर व्यंजनांची संख्या किती आहे, एकदा मला ते सांगायचं आहे. कठोर व्यंजनांची संख्या किती आहे. चला पुढचा प्रश्न बघा, सामान्य नाम ओळखायचे तुम्हाला. या खाली दिलेल्या पर्यायापैकी सामान्य नाम कोणता आहे? पुरुष, दिल्ली, दास्य की गणेश? उत्तर एकदा येऊन जाऊ द्या रे.
चला उत्तर मित्रांनो पुरुष आहे. सामान्य नाम ओळखायचं आहे तर पर्याय क्रमांक एक आपलं अगदी बरोबर उत्तर आहे. सामान्य नाम म्हणजे काय, तर ज्या नामातून मित्रांनो सारख्याच गुणधर्माच्या सारख्याच घटकांच्या अनेक घटक ज्यामध्ये सामावून घेतले जातात त्याला आपण सामान्य नाम म्हणतो. ठीक आहे. विशेष नाम आणि सामान्य नाम यातला जर फरक आपल्याला माहिती करून घ्यायचा असेल तर विशेष नाम म्हणजे ज्यातून एकाच घटकाचा बोध होतो त्याला विशेष नाम म्हणायचं, आणि सामान्य नाम ज्यामध्ये दोन किंवा दोन पेक्षा जास्त घटकांचा समावेश होतो त्याला आपण सामान्य नाम म्हणतो. संख्येच्या दृष्टीने जर विचार केला तर सामान्य नामाची संख्या ही जास्त असते. चला पुढे जाऊयात मित्रांनो. महेंद्र या शब्दाचा योग्य संधी विग्रह करा. संधीवरती आपल्याला शंभर टक्के प्रश्न पाहायला भेटतो. तर महेंद्र या शब्दाची संधी विग्रह आपल्याला बघायची आहे. मह अधिक इंद्र, महा अधिक इंद्र, मही अधिक इंद्र आणि मही अधिक इंद्र. उत्तर कमेंट बॉक्समध्ये येऊन जाऊ द्या रे. महेंद्र या शब्दाचे योग्य संधी विग्रह सांगायचा आहे, तर लक्षात घ्या. जबरदस्त. चला मित्रांनो, जे नवीन जॉईन झालेले असतील त्यांनी आता लिंक शेअर करून द्या. आजपासून तुमचा भाऊ तुमच्यासाठी मित्रांनो या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती तुमचे वेगवेगळे विषय क्लिअर करून देणार आहे आणि या येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये तुमचे शंभर टक्के मार्क्स वाढवण्यामध्ये आपली विजयपथ डिफेन्स अकॅडमी आणि तुमचा भाऊ तुमच्या सोबत असणार आहे. लक्षात घ्या, पर्याय क्रमांक चार आपला अगदी बरोबर उत्तर आहे. कसं उत्तर येतं बघा, बडाई छोटाई यांचा जांगड उत्ताव होऊन मित्रांनो बडाई तयार होतं. संधीचा प्रकार जर विचारला तर स्वर संधी आहे. संधीचा प्रकार जर विचारला स्वर संधी आहे. स्वर संधीमध्ये उपप्रकार विचारला तर दीर्घत्व संधी आहे. लक्षात ठेवा, दीर्घत्व संधी आहे. पुढे जाऊयात मित्रांनो, पुढचा प्रश्न बघा. दुःख प्राप्त या शब्दाचा समास ओळखायचा आहे. दुःख प्राप्त या शब्दाचा समास ओळखायचा आहे. पर्याय क्रमांक एक आहे द्वंद्व समास, दोन आहे तत्पुरुष समास, तीन आहे अव्ययीभाव समास आणि चार आहे बहुव्रीही समास. समासाचे चार प्रकार आहे भाऊ, अव्ययीभाव अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, त्यानंतर द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास. ज्या सामासिक शब्दातील पहिलं पद महत्वाचं तो अव्ययीभाव समास, ज्या सामासिक शब्दातील दुसरं पद महत्वाचं तो तत्पुरुष समास, ज्या समास सामासिक शब्दातील दोन्ही पद महत्वाची त्याला आपण द्वंद्व समास म्हणतो. आणि ज्या सामासिक शब्दातील मित्रांनो दोन्ही पदे महत्वाची नसून त्यातून निघणारा जो तिसऱ्या पदाचा अर्थ आहे तो तो महत्वाचा असतो, त्याला बहुव्रीही समास म्हणतात. याचं उत्तर एकदा येऊन जाऊ द्या रे. दुःख प्राप्त, तर दुःख प्राप्त मित्रांनो उत्तर आहे तत्पुरुष समास. तत्पुरुष समास उत्तर आहे. याचा विग्रह जर विचारला तर दुःखाला प्राप्त. काय मित्रांनो? दुःखाला प्राप्त. तर तत्पुरुष समासामधील त्याचा उपप्रकार कोणता? एकदा कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला उत्तर द्यायचं आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे, लक्ष द्या. आपल्या मनातील भाव काय रे ते? आपल्या मनातले भाव अथवा आपल्या मनातले भाव आणि विचार व्यक्त करण्याचे साधन म्हणजे काय? तर शब्द, अर्थ, कल्पना की भाषा. चला भाऊ, सोपं जरी वाटत असलं तरी काही माठी याच्यात पण चुका करतात. अगदी बरोबर उत्तर भाषा आहे. त्यानंतर बघा, राजूचे पत्र लिहून व्हावे. राजूचे पत्र लिहून व्हावे तुम्हाला ओळखायचं आहे मित्रांनो. काय रे? तुम्हाला ओळखायचं आहे प्रयोग. आता कर्तरी कर्मणी आणि भावे, बहुत जणांचा जांगड उत्तर होऊन जातो. कर्तरी प्रयोग कसा ओळखायचा? वाक्यामध्ये कर्त्याला जर प्रत्यय नसेल, म्हणजे थोडक्यात कर्ता जर प्रथमेत असेल तर प्रयोग हा कर्तरी ठरतो. जर वाक्यामध्ये कर्त्याला प्रत्यय आहे आणि वाक्यात कर्म आहे आणि त्याला प्रत्यय नाही, वाक्य कर्मणी ठरतं. आणि वाक्यामध्ये कर्ता आहे, कर्म आहे, दोघांनाही प्रत्यय आहे, मग वाक्य भावे ठरतं. लक्षात घ्या. मग या ठिकाणी जर आपण बघितलं, ए राजूचे पत्र लिहून व्हावे, मग लिहून व्हावे तर लिहिलं लिहिणारा कोण आहे? राजू, त्याला प्रत्यय आहे म्हणून कर्तरी होणार नाही. आणि लिहिलेले काय असणार आहे? तर पत्र असणार आहे, तो वाक्याचा कर्म होतो आणि वाक्याच्या कर्माला मित्रांनो कुठलाही प्रत्यय दिसत नाही, म्हणून आपलं अगदी बरोबर उत्तर काय येणार आहे? कर्मणी येणार आहे. चला पुढे जाऊयात मित्रांनो. पुढचा प्रश्न, मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हणतात रे? ए मराठी भाषेचे पाणिनी कोणास म्हणतात? Dadoba Pandurang Tarkhadkar, Krishnashastri Chiplunkar, Moro Keshav Damle, William Carey. उत्तर येऊन जाऊ द्या मित्रांनो, बऱ्यापैकी लोकांना उत्तर माहितीच आहे. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना महा-, मराठी भाषेचे पाणिनी म्हणतात. का म्हणतात? तर त्यांनी महाराष्ट्र भाषेचे व्याकरण हा ग्रंथ, हे व्याकरणाचं पुस्तक मित्रांनो अठराशे छत्तीस साली लिहिलेलं आहे. तर त्यामुळे त्यांना मराठी भाषेचे पाणिनी म्हणून ओळखलं जातं. मला कमेंट बॉक्समध्ये अनुक्रमे सांगा मराठी भाषेचे शिवाजी कोण आणि मराठी भाषेचे जॉन्सन कोण, हे एकदा मला कमेंट बॉक्समध्ये येऊन जाऊ द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा. चल, त्याने निबंध लिहिला होता वाक्यातील काळ ओळखायचा आहे. त्याने निबंध लिहिला होता, त्याने निबंध लिहिला होता वाक्यातील काळ ओळखायचा आहे. बघा लिहिला, लिहिला म्हटल्यानंतर भाऊ हे कळलं तुला भूतकाळ आहे आणि भूतकाळामध्ये कुठला उपप्रकार दिलेलाच नाहीये, म्हणजे सरळ सरळ तुझा तिसरा पर्याय उत्तर आहे. हे जर चुकत असेल तर भाऊ तुझं काही खरं नाही. हा चल पुढे जाऊया. सासू या शब्दाचे अनेक वचन कोणते आहे? सासू या शब्दाचे अनेक वचन कोणते आहे? सासू या शब्दाचे अनेक वचन सासूच होऊ शकत नाही. सासू या शब्दाचे अनेक वचन सासरा कोणीकडून होणार आहे आणि सासा बी होत नाही, म्हणून पर्याय क्रमांक अगदी बरोबर आहे मित्रांनो सासवा. सासू या शब्दाचा अनेक वचनी शब्द सासवा होतो, लक्षात घ्या. जळू या शब्दाचा अनेक वचनी शब्द जळवा होतो, हे ध्यानात ठेवा. अरे रे हे कोणत्या प्रकारचे केवल प्रयोगी अव्यय आहे? काय मित्रांनो, अरे रे हे कोणत्या प्रकारचे केवल प्रयोगी अव्यय आहे? याचं एकदा मला उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. आश्चर्यदर्शक, प्रशंसादर्शक, शोकदर्शक की भीतीदर्शक? चला उत्तर येऊन जाऊ द्या. रुपाली ठोंबरे अगदी बरोबर उत्तर आहे दीदी तुझं, शोकदर्शक. आपला मित्रांनो मित्र जर का गाडी चालवत चालवत गड्ड्यात पडला, नालीत गेला, आपण हसणार, पण त्याला जर जास्त लागला असेल तर अरे रे रे वाईट झालं. म्हणून शोक म्हणजे मित्रांनो दुःख. तर या ठिकाणी अरे रे हे काय आहे? शोकदर्शक केवळ प्रयोगी अव्यय आहे. माणसाने इतरांचा द्वेष करू नये, पण त्याच्यापासून माणूस राहत नाही, असो हरकत नाही. अधोरेखित शब्दाची विभक्ती ओळखायची. आपण प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न आहे अधोरेखित शब्द जो आहे त्याची विभक्ती ओळखायची आहे. मग इथं तुम्हाला मित्रांनो विभक्ती जर ओळखायची असेल तर तुम्हाला विभक्तीचे प्रत्यय माहिती पाहिजे. विभक्ती प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, संबोधन ह्या आपल्या विभक्ती आहेत. प्रथमा या विभक्तीला मित्रांनो एक वचनात अनेक वचनात प्रत्यय नाहीत. द्वितीय या विभक्तीला सलाते सलानते असे प्रत्यय आहेत, हेच प्रत्यय चतुर्थीचे आहेत. तृतीयाचे मित्रांनो ने ए शी आणि नी शी ई ही हे प्रत्यय आहे. आणि उघडा डोळे बघा नीट या ठिकाणी ने दिसतोय आणि मग ने हा प्रत्यय तृतीय विभक्तीचा आहे, म्हणून पर्याय क्रमांक टान टाडान टुरुडुरु पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सबब हे डॅश बोधक उभयन्वयी अव्यय आहे. उत्तर सांगायचं आहे मित्रांनो, सबब हे डॅश बोधक उभयन्वयी अव्यय आहे. काय उत्तर येईल सांगा रे. समुच्चय, विकल्प, परिणाम, उद्देश. चला उत्तर येऊन जाऊ द्या रे मित्रांनो. जे नवीन असतील, जुने असतील, भंगारच्या बरोबर असतील, त्यांनी सगळ्यांनी मित्रांनो काय करा, एकदा लाईक करा आणि तुमच्या भावाला मित्रांनो शेअर करा, लक्षात घ्या. चला याचं उत्तर एकदा येऊन जाऊ द्या रे मित्रांनो.
सबब हे डॅश बोधक उभयान्वयी अव्यय आहे. समुच्चय, विकल्प, परिणाम की उद्देश? यस पल्लवी दीदी, खूप दिवस झालेत, हरकत नाही, परंतु याच्यानंतर आता रेग्युलर आपण लाईव्ह लेक्चर घेणार आहोत. उत्तर येऊन जाऊ द्या मित्रांनो. चला, समुच्चय, विकल्प, परिणाम, उद्देश. तर मित्रांनो सबब हे परिणाम आहे, लक्षात घ्या, परिणाम बोधक आहे. पर्याय क्रमांक तीन अगदी बरोबर उत्तर आहे. खेळ या नामाचे सामान्य रूप कोणते होतं? आता सामान्य रूप होण्यासाठी मित्रांनो त्याला जेव्हा आपण प्रत्यय लावतो, समजा खेळ या शब्दाला आपल्याला ला प्रत्यय लावायचा आहे, तर ला प्रत्यय लावण्यासाठी खेळ या शब्दाला थोडीशी ऍडजस्टमेंट करावं लागते. ती म्हणजे काय? खेळा. खेळा केल्यानंतर ला प्रत्यय लागतो रे भैया. मग याचा अर्थ जो विभक्तीचा प्रत्यय किंवा कुठलाही प्रत्यय किंवा शब्दयोगी अव्यय लावण्यापूर्वी जो मूळ नाम आहे त्याच्यामध्ये झालेला बदल म्हणजे सामान्य रूप. म्हणजे या ठिकाणी खेळा शोधायचा, मग पर्याय क्रमांक एक आपला अगदी बरोबर उत्तर आहे. चला पुढे जाऊयात. मुख कमळासारखे सुंदर आहे. तिचं जे मुख आहे ना भाऊ, तिचं कमळासारखे सुंदर आहे. तर मित्रांनो या वाक्यातील उपमान कोणते आहे? उपमेय आणि उपमान. भाऊ लक्षात ठेवायचं, उपमेय म्हणजे मूळ घटक, उपमेय म्हणजे मूळ घटक आणि उपमान म्हणजे मित्रांनो ज्याच्याशी आपण मूळ घटकाची तुलना करतो. मग या ठिकाणी मूळ घटक कोणता आहे? मुख. म्हणजे याचा अर्थ हा झाला उपमेय. आणि कशाशी आपण तुलना करतोय? कमळासोबत, म्हणजे ते झालं उपमान. तुम्हाला प्रश्नात काय विचारलंय तर वाक्यातील उपमान कोणते आहे? तर भाऊ कमळ आहे. पर्याय क्रमांक अगदी दोन बरोबर उत्तर आहे. चलो आगे जाएंगे. निश्चित आत्मवाचक सर्वनाम कोणते आहे? निश्चित, निज, आम्ही, ते, आपण. होऊन जाऊ द्या एकदा उत्तर. उत्तर येऊ द्या रे मित्रांनो, उत्तर येऊ द्या. साक्षी ताठे, चला वैशाली जेठे, उत्तर येऊ द्या मित्रांनो. चला याचं उत्तर आहे निज. निश्चित आत्मवाचक सर्वनाम जर कोणता आहे विचारलं मित्रांनो, निज उत्तर आहे. पर्याय क्रमांक एक उत्तर आहे. चला पुढे जाऊयात, ताण घेऊ नका. शब्द समूहासाठी एक शब्द निवडायचा आहे. शत्रूला सामील झालेला कोण आहे रे भाऊ? शत्रूला सामील झालेला कोण हरामखोर असतो? तर त्याला फितूर म्हटलं जातं रे. शत्रूला सामील झालेला कोण असतो? फितूर असतो. पर्याय क्रमांक चार आपला अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील शब्दातील स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे. सिंह, वाघ, लांडोर, चित्ता.
स्त्रीलिंगी शब्द. बया कोण याच्यातली? सिंह आहे, वाघ आहे, लांडोरे का चित्ता आहे? तर लांडोरे. पर्याय क्रमांक तीन आपला अगदी बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघू मित्रांनो. चला पुढचा प्रश्न आपण बघूयात. शुद्ध शब्द ओळखायचा आहे. काय रे, संस्कार, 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 संस्कार. ये ज्याला येणार नाही आडामोडा त्याचा पाय मोडा रे. एवढं सोपा प्रश्न कस काय नाही येणार रे? संस्कार. पर्याय क्रमांक चार अगदी बरोबर उत्तर आहे. चला पुढे जाऊयात. अनिलने मला दोन रुपये दिले. अनिलने मला दोन रुपये दिले, वाक्यातील विशेषण ओळखा. तर या ठिकाणी मित्रांनो अनिलने मला दोन रुपये दिले, दिलेले काय रे? रुपये. मग या नामाबद्दल माहिती सांगणारा शब्द कोण आहे? दोन आहे. म्हणून पर्याय क्रमांक आपलं उत्तर येणार आहे दोन. विशेषणाचा प्रकार जर विचारला तर संख्यावाचक विशेषण, भाऊ त्याचा उपप्रकार जर विचारला तर गणना वाचक विशेषण, भाऊ त्याचा बी उपप्रकार विचारलं तर सांगायचं मित्रांनो पूर्णांक गणना वाचक विशेषण. चला पुढे जाऊयात. समूहदर्शक शब्द निवडायचा आहे. आंब्याच्या झाडांची डॅश असते. भाऊ आंब्यांच्या झाडांची राई असते. पर्याय क्रमांक तीन आपलं अगदी सोपं आणि साधं उत्तर आहे. कालवाचक क्रियाविशेषण नसलेला शब्द कोणता आहे? कालवाचक क्रियाविशेषण नसलेला शब्द कोणता आहे? जलद, लगेच, पूर्वी, सांप्रत. भाऊ कालवाचक नसलेला विचारलं तर जलद, लगेच, पूर्वी, सांप्रत. उत्तर येतंय का कोणाचं? येतंय. शबास, येतंय मित्रांचं उत्तर, दीदींचं उत्तर येतंय. तर उत्तर आहे मित्रांनो जलद. जलद हे कालवाचक दाखवत नसून हे मित्रांनो रीतिवाचक दाखवतं. क्रियेची मित्रांनो पद्धत कशी आहे ते दाखवतं. म्हणून पर्याय क्रमांक तुमचं उत्तर एक येणार आहे. कोवळा हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? ए तत्सम आहे, तद्भव आहे, देशी आहे की कानडी आहे? कोवळा हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर मित्रांनो हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तत्सम आहे, तद्भव आहे की देशी आहे की कानडी आहे? एकदा उत्तर येऊन जाऊ द्या रे, पटापट उत्तर द्यायचं आहे. जबरदस्त साक्षी दीदी, जबरदस्त मित्रांनो. हा कोवळा हा शब्द कोणत्या प्रकारचा आहे? तर मित्रांनो कोवळा हा शब्द तद्भव या प्रकारचा आहे, कारण कोमल या संस्कृत शब्दापासून कोवळा हा शब्द आलेला आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं अगदी बरोबर उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न बघा. तिच्याजवळ पुस्तक नाही. तिच्याजवळ पुस्तक नाही कारण तिच्याजवळ मोबाईल आहे. हा तिच्याजवळ पुस्तक नाही. अधोरेखित शब्दाची जात ओळखा मित्रांनो. तर नेहमी लक्षात ठेवायचं, नाम आणि सर्वनामाला जोडून येणारा शब्दगट जो असतो तो नेहमीच मित्रांनो शब्दयोगी अव्ययाचं काम करतो. म्हणजे हा शब्दयोगी अव्यय आहे. पर्याय क्रमांक तीन आपला अगदी बरोबर उत्तर आहे.
चला पुढचं घेऊयात. अतिशय चांगले दिवस येणे या अर्थाचा वाक्प्रचार कोणता आहे? अतिशय चांगले दिवस येणे, मग हात मारणे, चांदीचे दिवस येणे, सोन्याचे दिवस येणे की सोन्याचे दात असणे? भाऊ सगळ्यांनाच माहिती आहे सोन्याचे दिवस येणे म्हणजे अतिशय चांगले दिवस येणे. वाक्प्रचार म्हणी याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले जातात. विरुद्धार्थी समानार्थी शब्द असतील, शब्दसमूहाबद्दल शब्द असतील, त्यानंतर समूहदर्शक शब्द असतील, ध्वनिदर्शक शब्द असतील, अलंकारिक शब्द असतील, याच्यावरती कळत न कळत आपला पोलीस भरतीचा खूप मोठा वर्ग दुर्लक्ष करतो, व्याकरणाकडे लक्ष करतो. व्याकरणाचे मित्रांनो प्रश्न पंधरा सोळा सतरा प्रश्न असू शकतात, काही ठिकाणी दहा बारा असतात. तर त्याच्या तुलनेत मित्रांनो तीस चाळीस पन्नास टक्के हे प्रश्न शब्दसंपत्तीवरती असतात, त्याच्यावरती आपला पोलीस भरतीचा वर्ग दुर्लक्ष करतो. तुम्ही लक्ष करा मित्रांनो, मार्क्स तुमचे खूप छान येतील. चला पुढे जाऊयात. क्रियापदातील मूळ शब्दाला व्याकरणात डॅश डॅश म्हणतात. मूळ शब्दाला काय म्हणतात? धातू साधित म्हणतात, धातू म्हणतात, कृदंत म्हणतात की गौण क्रियापद? तर आपको मालूम होना चाहिए, उसको बोलते धातू. काय म्हणतात मित्रांनो त्याला? धातू म्हणतात. चला, ज्या लोकांनी लेक्चर जॉईन केलं, आज आपलं खूप दिवसानंतर लेक्चर झालेलं आहे, ठीक आहे. आणि मला असं वाटलं होतं एक दोन जण राहतील, परंतु दहा पंधरा जण मित्र या ठिकाणी जॉईन झालेत. हरकत नाही, आज सुरुवात आहे, उद्यापासून धडाकेबाज आपण कार्यक्रम चालू करणार आहोत. जे लोक आता बिछड़लेले हैं मेरे आ, मेरे से, तो फिर से वापस आ जाइए और फिर से हम लेक्चर को स्टार्ट कर देंगे. दोस्तों आपली लिंक इतर मित्रांपर्यंत शेअर करून द्या. काही प्रॉब्लेम असेल तुमचा हो तुमच्या सोबत आहे, इथं आपला नंबर आहे मित्रांनो, नक्की कॉल करा, मेसेज करा, तुमच्यासाठी आपण सदैव तत्पर आहोत. आजचं लेक्चर एवढंच आहे, तुर्तास थांबू, भेटू उद्या मित्रांनो. आपली लिंक तुम्हाला येऊन जाईल आपल्या चॅनलवरती. चॅनलची लिंक जर पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये चॅनलची लिंक आहे, त्याला जॉईन करून घ्या. आपलं लेक्चर चालू झाल्यानंतर आपली लिंक तिथे येऊन जाते. चला काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.